तुम्ही पर्सनल एक्सपिरियन्स सुद्धा सांगायला पाहिजे मला असं वाटतं. Why you chose this reproductive medicine आणि ivf?
मी माझी एक बहीण, she suffered infertility आणि pcod होतं तिला आणि माझी ती थोडी खेड्यात दिलेली शिक्षिका आहे ती. तिचे म्हणजे माझे जिजू जे आहेत ते पण शिक्षक आहेत आणि माझ्या आत्याचा मुलगा आहे तो. सो फॅमिलीत तरी पण मूल होत नाही म्हणून ती किती मेंटल ट्रॉमातून गेली, स्ट्रेसमधून गेली, ते I have witnessed it. So गायनेकॉलॉजीकडे ओढा थर्ड इयरला मला कळालं की ऑब्स्टेट्रिक गायनेकॉलॉजी, तुम्ही जेव्हा एखादा सब्जेक्ट वाचत असता तेव्हा तुम्हाला आपोआप कळायला लागतं थर्ड इयरला की तुम्हाला हा सब्जेक्ट आवडतोय. Then you decide to make your career in that. आणि infertility आवडायला लागलं when I saw the pain of my sister. आणि मग then I decided to enter into the field and help those who are having similar pain. मग आता मी त्याच्यामध्ये मला ते एक इन्स्पिरेशन होतं की मला बेस्ट टेक्नॉलॉजी जी काय अवेलेबल झालेली आहे प्रेग्नन्सीमधली, ती इन्फर्टिलिटीमध्ये ती अवेलेबल करून द्यायची अंडर वन रूफ आणि so that I can help every single lady who is failing to see it's very, म्हणजे आता तुम्ही माझी बहीण तर खेड्यात होती, even in urban area infertility is a big stigma. People even don't want to speak about. आमच्याकडे पेशंट येतात ना, ते कधी कधी ते असे येतात की doctor, पाळी नियमित नाही आहे, तेवढी आमची पाळी नियमित करून द्या. तर ते सांगायलाही त्यांना एम्बॅरसमेंट वाटतं की बापरे, मला मूल होत नाहीये.
थोडंसं एम्बॅरसमेंट.
आणि याला कारण आणि अनेक आहेत. म्हणजे आपल्याकडे सोशल नॉर्म्स काही आहेत की मूल झाल्याशिवाय स्त्रीचं म्हणजे तिचं लाईफच कंप्लीट होत नाहीये.
हो हो ती स्त्रीच नाही असं सुद्धा होतं, असंही म्हणलं जातं.
स्त्रीत्वावरती हे होतं. सो बेसिकली या सगळ्या ह्याच्यातून I just imagine the lady, म्हणजे आणि आपल्याकडे मूल जन्माला घालायची सगळी जबाबदारी मुली बाईवर दिलेली आहे.
बाईवरच.
पुरुषाला कोणी वांदोटे म्हणत नाही हो आपल्याकडे.
कधीच नाही, कितीही म्हणजे अजूनही त्यावर तेच myths.
<laughs> म्हणजे Semen count zero असलं तरी त्याला वांदोट्या नाही म्हणणार.
त्याला काही नाही म्हणणार.
So all blame goes to the woman आणि they really suffer badly.
Women,
खेड्यात तर खूप जास्त प्रमाण आहे त्याचं. म्हणजे टॉन्ट्स मारणं. तर कुणी जर खूप प्रेमाने जरी विचारलं ना, म्हणजे आपुलकीने जरी विचारलं, काय गं तुझं पुढे काय झालं याचं प्रेग्नन्सी, तरी खळकन डोळ्यात पाणी येतं तिच्या. कारण तर हेल्पलेसनेसच तेवढी आहे. हवंय तर बाय ऑल मीन्स ते मिळत नाही. बरं, प्रॉब्लेम असा होतो, उपचारांना गेले ना की अपेक्षा वाढतात. आता मेंटली, फिजिकली, इकॉनॉमिकली एवढं इन्व्हेस्ट करतो याच्यात, मग आता ह्याच्यातून आउटकम तर मिळाली पाहिजे. अपेक्षा आल्या की राहील की नाही राहील याची भीती वाटायला लागते. भीती आली की ते भीतीचं निरसन करायला चिंतन सुरू होतं सतत. काय कारणाने राहत नाही, काय करू म्हणजे राहील. आणि हे चिंतन अति झालं की याला चिंता म्हणतात.
सो भीती, चिंता, ताण इतका मनावरचा ताबा घेते उपचार सुरू झाल्यावरती, की the lady actually develop hormonal imbalance because she is under huge stress.
होईल, नाही होईल, सगळंच.
हो, आणि नाही, आता उपचार सुरू केल्यावरती तो स्ट्रेस वाढतो आणखी.
वाढतोच तेच.
परीक्षेला बसताय ना आता तुम्ही.
हो. <chuckles> हां.
<laughs> सो आणि खूप अभ्यास करून परीक्षेला बसायला लागतंय. एवढा अभ्यास करून परीक्षेला बसायला लागतंय, की त्याचाच ताण इतका येतोय, की somehow they don't conceive. त्याला आम्ही infertility ट्रॅप म्हणतो ॲक्चुअली.
हं.
Because you R म्हणजे प्रेग्नन्सी राहत नाही म्हणून तुम्ही अग्रेसिव्ह उपचार घेताय, अग्रेसिव्ह उपचार घेताय म्हणून अपेक्षा वाढतायत, अपेक्षा वाढतोय म्हणून ताण वाढतोय, ताण वाढतोय म्हणून आणखी हॉर्मोनल इम्बॅलन्स झाल्याने आणखी प्रेग्नन्सी राहत नाही.
हं.
ह्या दुष्टचक्रात ते फिरत राहतात.
हं.
वर्षानुवर्ष. कित्येकदा असं झालंय, की हे थांबवलं फ्रस्ट्रेट होऊन, की आपोआप प्रेग्नन्सी राहते. नाव आता त्यांना परीक्षेला बसायचं नाही ना, असंही झालेलं आहे.
ओके. हं.
सो ही माझ्या हां?
नर्व्हसनेस म्हणू शकतो सर, ही एवढी नर्व्हसनेस की
आहे, आहे. अगदी आहे. आणि इतकं आहे की म्हणजे त्याच्यातून डिव्होर्स झालेले आहेत, सुसाईड झालेले आहेत, इथपर्यंत गेलेल्या आहेत गोष्टी. So basically it's a social issue आहे आता सध्या. आणि तुम्हाला एक सांगतो, की आता जसं प्रेग्नन्सी हे पॉप्युलेशन एक्सप्लोजन झालेलं आहे, जगण्याची स्पर्धा कटथ्रोट झाली आहे. निसर्गाने ना, निसर्गाचं मदर नेचर आहे ती. मदर नेचर 2 क्रायटेरिया लावते प्रेग्नन्सी राहायला. एक म्हणजे ती काय म्हणते, की माझं लेकरू ताणात आहे ना, त्याला प्रेग्नन्सीचा ॲडिशनल ताण नाही द्यायचा. Pregnancy is a big stress on body and mind. ताणाने येणारे डायबिटीज, ब्लड प्रेशर सारखे आजार, त्याची जर टेंडन्सी असेल ना तुमच्या शरीरात, तर ते प्रेग्नन्सीच्या काळात ओव्हर्ट होते. सो मदर नेचर म्हणते, की ह्या लेकराला मी ताण प्रेग्नन्सी नाही राहू देणार जोपर्यंत हे ताणात आहे. आणि ती सेन्स करायची सिस्टीम आतमध्ये इन्स्टॉल्ड आहे आपल्याकडे. आणि दुसरीकडे मदर नेचर म्हणते, की सर्व्हायव्हल ऑफ फिटेस्टने मी ही रेस इव्हॉल्व्ह करणार. जगणार कोण ह्याच कॉम्पिटिशनमध्ये? कॉम्पिटिशन ऑफ सर्व्हायव्हल, तुम्ही पॉप्युलेशन एक्सप्लोजन झालं की कटथ्रोट होते. मग त्याच्यात तेच टिकणार आहेत. ते क्रायटेरिया कट ऑफ म्हणतो ना आपण.
हं. तो सेट केलेला आहे.
हां, आता आपटे कॉलेजला कट ऑफ किती असतो माहिती आहे ना ॲडमिशनला? किंवा <laughs> नाही, आता ते 98-99लाच क्लोज होतात ते.
नाही सर, सांगा, सांगा. <chuckles> हां.
तसं आता आमचं बीजे मेडिकल कॉलेजचंही तसंच होतं ॲडमिशनचे हे.
हं. हं.
पण मग कट ऑफच त्या ह्याला गेल्यावर बाकीच्यांची सगळ्यांची मॉर्टॅलिटी ना हो. सो असं ह्याच्यामुळे infertility चा इश्यू आता खूप सिव्हिअर, गंभीर स्वरूप धारण करतोय. आणि एकतर जगण्याची स्पर्धा, त्याचा ताण आणि त्यात परत मूल होत नाही याचा ताण. असं ते दुहेरी दुष्टचक्रामध्ये सापडलेले कपल म्हणजे we really feel pity for them and we try every best possible way to bring them out and I have seen it in my sister. So मला त्याचं I feel empathic with these people.
हो, हो, बापरे सर. इमोशनली सुद्धा तेवढंच कठीण आहे. काम कठीण आहेच आहे, पण इमोशनली सुद्धा सगळ्यांना मॅनेज करणे it's also big part.
हे emotionally तुम्हाला सांगू का, पहिल्या कन्सल्टेशनला माझ्या क्लिनिकमध्ये रडली नाही बाई, असं रेअरली पाहायला मिळतं.
हं. हं. हो का?
म्हणजे काहीतरी बोलता बोलता ती जस्ट इमोशनल होऊन म्हणजे त्या रडायला येतच, त्यांच्या डोळ्यात पाणी येतं.
इमोशनल होऊन. मे बी आनंद असेल की चला माझी होप, माझ्या इच्छा, अपेक्षा इथून मे बी पूर्ण होतील.
<chuckles>
आनंदच असू शकतो.
I hope so. <laughs> पहिल्या व्हिजिटला लगेच आनंद असेल की नाही माहीत नाही, पण they are in pain.
ओके. हं.
I can sense it की they are in pain and
May be ते व्यक्त झालंय. मे बी तुमच्यापुढे ते व्यक्त झालं त्यामुळे.
व्यक्त होत आहे. एक्झॅक्टली. समवेअर आणि कुठे व्यक्त व्हावं ते पण म्हणजे there are very few shoulders on which you can keep your head and cry on.
ओके. हं. Cry on. Right. Right.